घंटागाडी व्यवहारातील आर्थिक गैरव्यवहार उघड. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चालू असलेल्या घंटागाडी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पुसद शहरात मोठा आर्थिक गैरव्यवहार समोर आला आहे. आंदोलनातील प्रमुख कार्यकर्ते बुद्धरत्न पुंडलिक भालेराव, तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी यांनी ठोस पुराव्यांसह खुलासा केला की पुसद शहरात 28 प्रभाग असून केवळ 23 घंटागाड्या चालू आहेत. एका गाडीवर एक ड्रायव्हर व एक हेल्पर असे एकूण 46 कर्मचारी प्रत्यक्षात काम करत आहे. गाड्यांचा डिझेल खर्च, कामगारांचे वेतन, एकूण मासिक खर्च 4.14 लाख एवढा असूनही ठेकेदारांचे बिल दर महिन्याला 17.50 लाखपर्यंत जात आहे. म्हणजेच सरासरी महिन्याला 13.36 लाख निव्वळ नफा ठेकेदाराला मिळतो, जो नागरिकांच्या पैशांचा सरळ अपव्यय आहे. हे कर्मचारी कोणत्याही ओळखपत्राशिवाय, गणवेशाशिवाय काम करताना आढळले आहेत. संबंधित सर्व बाबींचा तपशील व्हिडिओ व दस्तऐवज स्वरूपात वंचित आघाडीने सार्वजनिक केला आहे. प्रशासनाकडून या प्रकरणात त्वरित चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिला आहे.